वडूज ज्योतिबा मंदिरातील पितळच्या मूर्त्या चोरी प्रकरण उघड, आरोपी वडूज पोलिसांच्या ताब्यात. वडूजातील ज्योतिबा मंदिरातील पितळेच्या दोन मूर्त्यांची चोरी करणाऱ्या अज्ञात चोरट्याला वडूज पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतलाय. मंदिरातून चोरीस गेलेल्या मूर्त्यांची एकूण किंमत सुमारे 18,000 रुपये इतकी आहे. दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30च्या सुमारास ते सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने मंदिरातील गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर भिंतीवर बसवलेल्या गरुड देवता 7 किलो किंमत 10,000 रुपये व हनुमंतराया 6 किलो किंमत 8,000 रुपये या पितळेच्या मूर्त्या चोरी केल्या होत्या. या संदर्भात फिर्यादी रविराज कृष्णा गोडसे, वय 37, व्यवसाय पुजारी, राहणार वडूज यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 226/2024 भारतीय न्याय संहितेच्या कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करून गुप्त माहितीच्या आधारे संशयिताचा शोध घेतला आणि चोरी प्रकरणात गुंतलेला आरोपी ताब्यात घेतलं. पोलिसांनी मूर्त्या हस्तगत करून मंदिर प्रशासनाच्या ताब्यात दिल्यात. या कारवाईत माननीय पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक RP करचे व दाखल अंमलदार पोलीस हवालदार PP Patil यांचे विशेष योगदान राहिले.
दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी सायंकाळी 6:30 वाजता फिर्यादी रविराज कृष्णा गोडसे, वय 37 वर्ष, राहणार वडूज यांनी दिल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 226/2025 कलम 305 BNS 2023 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत पाहता येरळा नदीकिनारी असलेले ज्योतिबा मंदिराच्या गाभाऱ्यातील दोन मूर्ती, एक हनुमानरायाची म्हणजे बजरंगबलीची आणि दुसरी गरुड देवतेची मूर्ती, दोन्ही मूर्तीचं वजन 15 किलो 500 ग्रॅम, दोन्ही पितळ्या धातूच्या आणि एक मिक्स धातूची मूर्ती अशा चोरीला गेलेल्या होत्या. तर त्या प्रकरणावरून किंवा फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आज रोजी ट्रॅफिकचे अंमलदार अजय भोसले, गणेश शिरकुळे, कुंडली कटरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दीपक माने याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून पंचासमक्ष चोरीस गेलेल्या देवतेच्या मूर्ती ॲज it is 15 kilo 500 ग्रॅमच्या हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हा घडल्यापासून अवघ्या चौथ्या दिवशी गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये आमच्या टीमला यश आलेलं आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional SP Vaishali Kadukar madam, आमचे दहिवडीचे DYSP Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you so much.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.